वीरेंद्र मंडलिक यांच्या वाढदिवस सोहळ्याला उत्साहाची लाट. शार्दुल ठाकूर यांच्या उपस्थितीने कार्यक्रमात रंगत. पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षक वीरेंद्र मंडलिक यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला हमीदवाडा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या विशेष सोहळ्याला भारतीय क्रिकेटपटू शार्दुल ठाकूर यांच्या उपस्थितीने विशेष आकर्षण प्राप्त झाले. तसेच माजी खासदार संजयदादा मंडलिक, माजी आमदार जयश्री जाधव आणि KDCC संचालक अर्जुन आबिटकर आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. नवीन वर्ष नवीन दिनदर्शिका उपक्रमाचे उद्घाटन. या सोहळ्यादरम्यान मंडलिक गटाकडून गेली 15 वर्षे सातत्याने राबवण्यात येणाऱ्या नवीन वर्ष नवीन दिनदर्शिका उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाद्वारे जिल्ह्यातील नागरिकांना नव्या ऊर्जेने आणि सकारात्मकतेने नववर्षाचा प्रारंभ करण्याची संधी मिळते. वाढदिवसानिमित्त बोलताना वीरेंद्र मंडलिक यांनी आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवण्याचे आवाहन केले. जनतेची सेवा आणि भगव्याचा विजय हाच माझ्या वाढदिवसाचा खरा आनंद आहे, असे ते म्हणाले. त्यांच्या या शब्दांनी कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश निर्माण केला. या सोहळ्यात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडू व विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच अनेक क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या प्रतिष्ठित नागरिकांचा देखील सत्कार करण्यात आला. त्यांच्या मेहनतीचा सन्मान करताना वीरेंद्र मंडलिक यांनी त्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला भरघोस प्रतिसाद. युवक आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून वीरेंद्र मंडलिक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक जाणीव, राजकीय निर्धार आणि प्रेरणादायी कार्याच्या संगमाने हा वाढदिवस सोहळा संस्मरणीय ठरला.